नमस्कार मित्रांनो, तर आता आपण आहोत छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय सातारा या ठिकाणी. तर आत्ताच आपण वाघनखं बघितली, पण त्या वाघनखं म्हणजे कशी आली, परत ती आता कुठे जाणार आहेत ते आपल्याला आपण ज्यांना विचारणार आहोत ते म्हणजे या ठिकाणचे जे सहाय्यक अधिरक्षक आहेत म्हणजे प्रवीण शिंदे सर, त्यांना आपण विचारूया. तर वाघनखं ही आणण्याची प्रोसेस म्हणजे कशी होती आणि ती आता इथे साताऱ्यात किती दिवस आहे, पुढे ती कुठे जाणार?
नमस्कार. गेल्या वर्षी साधारण सात महिन्यापूर्वी महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक विभागाने सदर वाघनखे लंडनहून इथे आणण्याचे ठरवले. त्यानुसार काय त्यांचे प्रोसिजर, काय नियम आहेत, त्या सर्व गोष्टी पूर्ण झाल्यानंतर मागील जुलै जुलै महिन्यामध्ये एकोणीस तारखेला वाघनखे इथे आणण्याचे ठरले. त्याप्रमाणे माननीय सांस्कृतिक मंत्री यांनी स्वतः लक्ष घालून, सचिव डिपार्टमेंटचे यांनी लक्ष घालून स्वतः ती वाघनखे ही भारतामध्ये आणली आणि ती प्रथम स्वराज्याची चौथी राजधानी सातारा असल्यामुळे प्रथम ही सातारामध्ये आणली गेली. आणि त्याच्यामागचा पार्श्वभूमी म्हणजे जवळजवळ आम्हाला सहा महिने झाले की त्याचे दालने तयार करणे, ते शोकेस तयार करणे, त्यांचे काय नियम आहेत त्या सर्व अटी पूर्ण करणे, या पूर्ण अटी करायला आम्हाला सहा महिने गेले. तदनंतर एकोणीस तारखेला माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सदर वाघनख्याचे उद्घाटन झाले आणि वीस जुलैपासून सदर वाघनखे हे प्रेक्षकांना पाहण्यास सुरू केले.
ही वाघनखे आता साताऱ्यात म्हणजे किती महिने आहेत आणि तिथून पुढे कुठे कुठे जाणार आहे
ही वाघनखे फेब्रुवारी जानेवारी पंचवीस यापर्यंत सातारा म्युझियमला आपल्याला पाहायला मिळणार आहे.
या ठिकाणी?
आणि नंतर मध्यवर्ती संग्रहालय नागपूर येथे सात महिने आहेत आणि तेथून कोल्हापूर संग्रहालयात एक सात महिने आहेत आणि तदनंतर मुंबईत एक प्रिन्स ऑफ वेल्समध्ये एक दोन महिन्याकरता ठेवले जाणार आहेत आणि तिथून ती वाघनखे लंडनला जाणार आहेत.
बऱ्याच लोकांना वाटते की म्हणजे खोटी असतील वाघनखे आणि भारतातच राहतील, तर त्याबद्दल सर सांगा की म्हणजे राहणार आहेत भारतात की परत रिटर्न लंडनला जाणार?
नाही, ही न नक्की आपण कर्जावर आणले, म्हणजे तात्पुरत्या स्वरूपात आणलेले आहे आणि त्यांची त्याचं प्रॉपर्टी झालेली आहे, त्यामुळे त्यांना आपण फक्त भाड्याने घेतलेले आहे तीन वर्षाकरता. तीन वर्षाकरता फक्त भारतात आहे, नंतर ती त्यांच्या म्युझियममध्ये ठेवली जाणार आहे.
तर नक्कीच ही लंडनला म्हणजे वाघनखं असतात, तर आपल्याला खूप सुवर्ण संधी आहे की भारतात जर आले तर सर्वांनी बघून घ्या, ज्या ज्या ठिकाणी आपल्या जवळच्या ठिकाणी जे अवेलेबल जर आहेत, नसतील तरी पण साताऱ्यात आहे, कोल्हापूर, ज्या ज्या ठिकाणी जाता येईल त्या ठिकाणी जाऊन बघा, कारण नंतर ही बघता येणार नाहीये. आणि या म्युझियममध्ये सर अजून आपल्याला दुसऱ्या कोणत्या गोष्टी पाहता येणार?
आता वाघनखे दालन याबरोबरच तख्त दालन की जी अजिंठा किल्ल्यावरचे काही राजवाड्याचे अवशेष होते ते आम्ही तख्त दालनामध्ये आणून ठेवले होते आणि शाहू महाराजांची सातारची गादी होती त्याचं आम्ही संवर्धन करून ती सुद्धा लोकांना पाहण्यासाठी ठेवलेली आहे.
त्याचप्रमाणे सेकंड नंबर शस्त्र दालन, की मराठाकालीन शस्त्र कसे होती याचे पूर्ण आम्ही ते हे केलेले आहे, प्रदर्शित केलेले आहे.
ओके.
तर नंतर वाघनख दालन आणि चौथी नंबराची नाणी दालन की ज्यामध्ये सोन्याचे कॉईन्स, सोन्याच्या मुद्रा त्या गोष्टी आम्ही तिथे ठेवलेल्या आहेत.
नाही.
त्यामुळे चारही दालनं एक आपल्याला बघण्यासारखीच आहेत. आणि अजून चार दालनं आम्ही साधारण एक महिन्यानंतर ओपन करतो. त्यामध्ये वस्त्र दालन, तत्कालीन वस्त्र कसे होते, त्याचप्रमाणे एक जनरल दालन आहे, आपल्याकडे काही वेगळ्या वस्तू आहेत त्या आम्ही त्याच्यात करणार.
हां.
आणि नंतर पेंटिंग दालन की सोळा शतकातील भिंतीचित्र आपल्याकडे आहेत ती आम्ही तिथं प्रदर्शित करतो, ती सुद्धा आपल्याला पाहता येणार आहे.
अच्छा, म्हणजे हे सुरू होणार आहे थोड्या दिवसांनी आता.
हां, एक साधारण एक दोन महिन्यानंतर ते सुरू होईल. त्याचप्रमाणे अजून वर दुसरा एक मजला आहे, त्यात बी सात दालनं आहेत. त्यामध्ये किल्ल्याचे मॉडेल्स, आरमार कसे होते, राजदरबार कसा होता, त्या गोष्टी आम्ही वरच्या दालनामध्ये लवकरच एक वर्षभरात करणार आहोत.
हां. तर अ, साताऱ्यात अ, ह्या म्युझियममध्ये बऱ्याच अ, शिवकालीन गोष्टी आणि पुरातन गोष्टी आपल्याला पाहता येणार आहेत. आता आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील सर्व म्हणजे नाणी, त्यांचे जे अ, जे काही ज्या वस्तू वापरल्या जात होत्या, तसेच साताऱ्याची गादी ही आत्ता अवेलेबल आहे. तर जे साताऱ्यातील लोक बघतायत त्यांनी तर येऊन बघा आणि ज्यांना जर शक्य असेल बाहेरून येऊन या ठिकाणी बघता येत असेल तर या ठिकाणी त्यांनी नक्की बघा. आणि अ, जी शुल्क पण जास्त नाहीये, फक्त दहा रुपये तिकीट आहे.
दहा रुपये लहान मुलांना पाच रुपये आणि सहलींना आम्ही फ्री सध्या फ्री सोडत आहोत.
हां. अच्छा.
त्याचप्रमाणे जर सोमवारी ही साप्ताहिक सुट्टी असते, त्यामुळे सोमवारी शक्यतो कुणी येऊ नये.
हा, सोमवारी सुट्टी.
हां, आणि इतर वेळेस दहा ते पाच या वेळेत आपल्याला संग्रहालय पाहता येईल.
अ, धन्यवाद सर, तुम्ही इतकी छान माहिती दिलीत आणि अ, इतकं छान अ, आपल्याला इथे तुम्ही येऊन बघाल तर म्युझियम इतकं छान पद्धतीने ठेवलेलं आहे की तुम्हाला वाटणारच नाही की म्हणजे अ, कुठेही कचरा, कुठेही घाण किंवा अ, कोणत्याही प्रकारची अशी खूप जुन्याच वस्तू अशा वापरल्या गेल्या असं नाही. खूपच छान पद्धतीने मेंटेन केलेलं आहे. तर सर्वांनी नक्की या आणि एकदा वाघ नखही बघा आणि बाकी सर्व जे आपल्या ऐतिहासिक वस्तू आहेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातल्या, तलवारी असतील, ढाल असेल, तशाच इंग्रजांच्या काळातल्या बंदुका असतील, त्या सर्व बघा आणि अ, सरांना देखील भेटा. धन्यवाद.
हे म्हणजे एवढंच तीनच झालं नाही, तिथं तेवढं मोठं आहे, पण तरी ते म्हणतायत की नाही हे फार छान आहे. म्हणजे मी काल त्यांच्याशी बोललो, सर पण आले होते, आम्ही दोघं. तर म्हणजे ही अशी वास्तू सरांनी दिवस रात्र प्रयत्न करून, अथक प्रयत्न करून की कुठेही त्यांचा सत्कार नाही झाला, कुठेही त्यांचं नाव घेतलं जात नाही, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. तर यातले सगळे काम हे ओरिजिनल आहे.